कोशिश करें जिस भाई को मिले तो इस नंबर पर संपर्क करें, उनको उचित इनाम दिया जाएगा सर।
और आपके भाई के लिए क्या आपको संदेश था?
अब संदेश है जहाँ कहीं भी रहे आ जाए अच्छे से, हम लोग कुछ नहीं कहेंगे उसको। अगर ऐसे भी गया है, मर्जी से गया है या कुछ ऐसा कुछ है तो आ जाए। जो
वसई विरारमधून गेल्या काही दिवसांपूर्वी साजिद अली जमील अली हा मुलगा बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. या घटनेला तब्बल 10 दिवस उलटून गेले तरी पण साजिदचा अद्यापही काही पत्ता लागलेला नाहीये. त्याचं वय 23 वर्ष आहे, तर त्याची उंची 5 फूट 4 इंच इतकी आहे. गोरा रंग, काळं चेक्स कलरचं त्यांनी शर्ट घातलं असून त्यांनी ब्राऊन कलरची पॅन्ट घातली आहे. तसंच विरार फाटा मौर्य कंपाऊंड या ठिकाणाहून तो बेपत्ता झालेला आहे. त्याला बेपत्ता झाल्याची घटना ही 27 मार्च रोजी घडली असून त्याच्या घरच्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची नोंद केलेली आहे, तपासही सुरू आहे, पण अद्यापही कोणती माहिती त्याची मिळालेली नाहीये. स्क्रीनवर आम्ही साजिदचा फोटो तुम्हाला दाखवत आहोत, तसंच त्याची माहिती देखील देत आहोत. जर आपण वसई विरारच्या परिसरामध्ये असाल किंवा बाहेरच्या परिसरामध्ये साजिद तुम्हाला दिसतो तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. याचबरोबर त्याची माहिती देणाऱ्याला उचित माहिती देण्यासाठी एक चांगली रक्कम देखील देण्यात येईल. साजिदचे भाऊ यांनी आता माहिती दिलेली आहे, त्याचबरोबर त्याच्या आई वडिलांचे रडून हाल झालेले आहेत. या संपूर्ण घटनेमध्ये पाहूया त्यांच्या भावाचं काय म्हणणं आहे. त्याचबरोबर 23 वर्षीय साजिद आता कुठे गेलेला आहे, पोलिसांनी त्याचा तपास घ्यायला सुरुवात तर केली आहे, परंतु अद्यापही कोणती माहिती मिळालेली नाहीये.
जी, मेरा नाम रहमत अली है. मेरा एक छोटा भाई 27/3/2025 से विरार फाटा से लापता है. वसई फाटा बोल के गया था कि वसई फाटा जा रहा हूँ और वहाँ से नहीं आया सर, लापता है. और जिस किसी भाई को मतलब मिले तो ये नंबर पे कॉल करे, उनको उचित इनाम दिया जाएगा. और देखे कोशिश करे जिस भाई को मिले तो इस नंबर पे संपर्क करें, उनको उचित इनाम दिया जाएगा सर.
और आपके भाई के लिए क्या आपको संदेश था?
अब संदेश है जहाँ कहीं भी रहे आ जाए अच्छे से, हम लोग कुछ नहीं कहेंगे उसको. अगर ऐसे भी गया है, मर्जी से गया है या कुछ ऐसा कुछ है तो आ जाए. जो भी हम लोग कुछ नहीं कहेंगे, खाली घर आ जाए वापस सर.
नहीं आना भी रहे तो बस फ़ोन कर दें.
फ़ोन करवा दे या फ़ोन कर दे किसी से कि नहीं ऐसा ऐसा है, अच्छे से आ जाए घर पे सर, बहुत परेशान हो गए, आ जाए अच्छे से है, क्योंकि आज 8-9 दिन हो गए, 27 तारीख से गया हुआ है, कुछ खबर नहीं है.